मोहिते पाटलाशिवाय पर्यायच नाही शेवट. त्यांचाच आधार आहे फक्त मोहिते पाटलांचाच.
पण मोहिते पाटलांचं कसं आहे, बोलत नाहीत, करून दाखवतात.
बोलत नाही.
शिवबाबा सरपंचच्या काळात झाले.
शिवबाबा सरपंच असताना.
जे कुटुंब प्रमुख आहे तोच कुटुंब प्रमुख राहणार आपला.
हां बरं.
आणि आमच्या गावाचं कुटुंब म्हणजे पूर्ण अकलूज शहराचं मोहिते पाटील कुटुंब प्रमुख आहेत.
बरं मित्रांनो, आज आपण अकलूज नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 2 मध्ये आहोत आणि या ठिकाणी आपण कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. तर चला, नमस्कार.
नमस्ते.
आता या तुमच्या नगर परिषदेची पहिलीच निवडणूक होते, तुम्हाला काय वाटतं या नगर परिषदेवर कोणाची सत्ता आली पाहिजे? भाजप, राष्ट्रवादी, राष्ट्रवादी शरद पवार गट किंवा अजित पवार गट, कोणाची आली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
राष्ट्रवादी शरद पवार गट.
का म्हण त्यांचीच? भाजप
कारण आमचे मोहिते पाटील आहेत, ते त्यांनी भरपूर इथं केलेलं आहे गावासाठी.
बरं.
असं अधूनमधून कोण जरी आलं तरी आमच्याकडे लक्ष देत नाहीत.
पण आता भाजप वेगळी टीका टिप्पणी करतंय, काय कसं बघता त्या गोष्टी?
नाही, करू द्या कोणी काय टीका करायची, पण आम्हाला मोहिते पाटलाशिवाय पर्यायच नाही शेवट.
स्थानिकला तुम्हाला ते मोहिते पाटलांशिवाय पर्याय नाही.
नाही नाही, कारण आम्हाला गावात त्यांचाच आधार आहे फक्त मोहिते पाटलांचाच.
तुम्हाला गावामध्ये लक्ष पण घालते,
आणि ते लक्ष बी घालतात चांगलं. आमची सगळी कामं त्यांनीच केलेली आहेत.
कामं केलेली ती. बरं, तुमच्या या प्रभागातील काय अडचणी सोडवण्याचं काम करते ती ते?
100% करतात.
100% करते. ओके. म्हणजे
आतापर्यंत केले त्यांनी, इथून पुढं बी करत राहतात.
नगराध्यक्षासह इतर 26 उमेदवार हे त्यांचे निवडून येतील का, काय वाटतं तुम्हाला?
येतील की.
येतील.
कारण समधी मोहिते पाटलावर प्रेम करणारी जनता आहे अकलूजमध्ये सगळी. हां.
मोहिते पाटलांवर जे प्रेम करणारी जनता आहे.
आम्ही स्वतः सगळी मोहिते पाटलांना निवडायला मदत करणार आहे.
ओके, धन्यवाद. नमस्कार.
नमस्ते.
आता या तुमच्या अकलूज नगर परिषदेची पहिलीच निवडणूक होते.
हो.
या निवडणुकीमध्ये भाजप असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट असे 3 पॅनल या निवडणुकीमध्ये उभा आहेत.
ओके.
एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, या नगर परिषदेवर कोणाची सत्ता आली पाहिजे?
नगर परिषदेवर इथे मोहिते पाटलाशिवाय कोणी येणारच नाही आणि मोहिते पाटलांची सत्ता राहणार.
पण आता काय भाजप काम करेल असं काय त्यांच्याकडून आश्वासन दिली जाते ती?
आश्वासन तर काय सगळे देतात, पण मोहिते पाटलांचं कसं आहे, बोलत नाहीत, करून दाखवतात.
बरं. बोलत नाहीत, करून दाखवतात.
हां, हे पहिल्यापासून त्यांचं ठरलेलं आहे.
ठरलेलं आहे.
हां, मग ह्या वेळेस पण तेच होणार आहे, बोलणार पण करून दाखवणार.
बोलणार नाहीत पण करून दाखवणार.
करून दाखवणार.
म्हणजे
100% Mohite Patil panel.
Mohite Patil panel total.
Okay, धन्यवाद.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. नमस्कार.
नमस्ते.
आता या अकलूज नगर परिषदेची तुमच्या प्रथमच निवडणूक होते, पहिली निवडणूक आहे, ही अटीतटीची निवडणूक आहे.
हो. हो.
लढतीमध्ये देखील या ठिकाणी भाजप असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट, तसेच राष्ट्रवादी शरद पवार गट अशा लढती होतात. तुम्हाला काय वाटतं?
तिरंगी लढत आहे थोडक्यात.
तिरंगी लढत आहे. तुम्हाला काय वाटतं, या नगर परिषदेवर कुणाची सत्ता आली पाहिजे आणि कोणाचं वर्चस्व राहिलं पाहिजे?
कोणाची म्हणण्यापेक्षा मी म्हणतो बरं का, आपल्या घरात जे कुटुंब प्रमुख आहे तोच कुटुंब प्रमुख राहणार आपला.
हां, बरं
आणि आमच्या गावाचं कुटुंब म्हणजे पूर्ण अकलूज शहराचं मोहिते-पाटील कुटुंब प्रमुख आहेत.
बरं. पण आता मोहिते पाटलांवर वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या टीका होते, त्या काय होते, काय वाटतं तुम्हाला त्या टीकेबद्दल काय वाटतं?
आणि करू द्या, करू द्या, करू द्या, करू द्या की करणार. बाहेरचा माणूस आम्हाला चालत नाही फक्त.
बाहेरचा माणूस चालत.
हां, तुमच्या घरात जर बाहेरचा माणूस आला दमदाटी करून काय केलं
हम्म. हां, बरोबर आहे.
तर मग तुम्हाला कसं वाटणार ते?
बरोबर, योग्य नाही.
योग्य नाही. आपल्या माणसानं आपल्याला काही करू द्या आणि योग्य करतो माणूस, कुटुंब प्रमुख योग्य करतो.
बरोबर आहे. कुटुंब म्हणजे मोहिते पाटील म्हणजे अकलूजकरांचं कुटुंब प्रमुख आहे.
कुटुंब चालवायचं म्हणल्यावर योग्य करतो का नाही माणूस? हां, आमचे मोहिते-पाटील कुटुंब प्रमुख आहेत, ते जनतेला घेऊन जातात.
ठीक आहे, जनतेला घेऊन जा.
हां, आणि त्यांचा विकास करतात. तुम्ही म्हणता विकास विकास विकास, अहो 4 वर्ष प्रशासक होतं, त्यामुळे विकास थोडा झाला राहिला असेल थोडासा, पण ते पाठपुरावा करतात करतात आणि करणारच नाहीत.
हां हां हां, पाठपुरावा करणार.
हां,
म्हणजे या नगर परिषदेवर मोहिते पाटलांची सत्ता येईल असं तुम्ही येणारच.
100% येणारच. 26 + 1 1 100% येणार, त्यात काही वाद नाही, अपवाद नाही.
26 + 1. ओके, धन्यवाद. ओके ओके.
अपवादात्मक तुम्ही काय बोलताल बाहेरचे, त्याबद्दल आम्हाला काय बोलायचं नाही.
हम्म. बरोबर बरोबर. Okay, thank you.
धन्यवाद.
मामा नमस्कार.
आम्हाला पहिल्यापासून नमस्कार नमस्कार.
काय तुमच्या नगर परिषदे निवडणूक लागली, काय लागली, उमेदवार येता येते की भेटा आता?
मग नाही हो, ही काय मग असं मग आता आलीच म्हणून आम्ही बी आलो जवळ.
कसं वातावरण कसं आहे इथं?
नाही नाही वा
राष्ट्रवादी असेल, अजित पवार गट असेल किंवा शरद पवार गट राष्ट्रवादी असेल किंवा तुमचा मोहिते पाटील गटाचं, कसं वाटतं तुम्हाला इथं कुणाची सत्ता आली?
नाही नाही तुझा मोहिते पाटील नाही नाही, आम्ही तुतारी मोहिते पाटलाचा गट आमच्याकडे आहे. ह्या आळीत तर आमच्या मोहिते नाही नाही, शक्यच नाही होणार नाही.
पण भाजप काम करेल की मामा इथं तालुक्यात?
होऊन काय उपयोग आहे त्याचा?
हा, पालकमंत्री ही ती सगळी लय ताकदीनं लागली ती.
नाही नाही नाही, काय नाही, आता नुसता राडा आहे बा.
नुसतं राडा आहे.
हां, आता फक्त ही पहिलं आपलं हायजीचीच भाजी भाकर आपली पहिलीच चांगली होती ती.
भाजी भाकर आपली आपल्याला चांगली.
हां, हेच आपलं माणूस चांगलं आहे.
ओके,
हां, शिवबाबा वगैरे ह्याच बदली होते ते धैर्यशील पाटील हे खासदारकीला आम्ही निवडून दिलंच की धैर्यशील पाटीलला.
हाय. बरं बरं बरं. हो हो, चालतंय.
हो, कोणीकडं असेल पण ती साईड असली तरी काय आपली ही साईड आहे ना.
ओके, बरोबर आहे.
आपला एरिया एवढा फक्त मोहिते पाटलाने ही सगळी ही सुविधा ही पाण्याच्या जाग्यापर्यंत पोच केलेलं हे शिवबाबाने केलेलं आहे.
पण आता लोक म्हणते ते आम्हाला पाणी येत नाही 8-8 दिवस आणि काय.
हे नाही नाही, आठवड्यातून दोनदा येतं मग बास झाली तेवढं. आणि किती मग पाण्याचा पुरवठा झाला पाहिजे, सगळ्या मार्गाने पाणी जर पाहिजे आहे ना.
बरोबर आहे.
मग आता होतो त्या त्या मानात.
पहिलीच निवडणूक आहे, कामं होतेली.
हां, लोकसंख्या वाढल्यानंतर पाणी कमी पडणार थोडंफार हे होणारच की.
बरोबर आहे.
आता लोकसंख्येच्या मानात तसंच दोन टायमाला दोन दिवस तरी पाणी येतं आहे म्हणा आठवड्यातून.
ओके ओके ओके, धन्यवाद.
चांगलं आहे उलट. ही जी केलं ना पाईपलाईन लोखंडी, तेव्हापासून पाणी सुविधा चांगली आहे.
हम्म.
म्हणजे नियमान नियमान चांगले आहे.
लोखंडी पाईपलाईन पाण्याची सुविधा झाल्यापासून सुविधा चांगली चांगली.
हां हां, ते शिवबाबा सरपंच त्या काळात झाले हे.
ओके, धन्यवाद मामा. शिवबाबा सरपंच असताना झालं. ठीक आहे, ठीक, ओके.